भक्त डुक्कर पिलावळीनो नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नॉट. मित्र हो, नेपाळमध्ये अराजक माजलेला आहे, अराजक. भ्रष्टाचार आणि घराणेशाही याच्या विरोधात हिंसक आंदोलन करीत तिथली सत्ता उलथवून टाकली गेली आहे. अहो, तिथली संसद, न्यायालय आणि मंत्र्यांची घरं सुद्धा पेटवून देण्यात आली, पेटवून आगी लावल्या आगी. मंत्री आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत सुद्धा हिंसाचाराच्या तीव्र घटना घडलेल्या आहेत. सरकारी मालमत्तेचं तर काय हो, प्रचंड नुकसान केलं गेलं आहे. त्यातून तिथल्या सत्तेला पाय उतार व्हावं लागलं. पंतप्रधान आणि सगळ्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथली परिस्थिती आता लष्कराला हाताळावी लागत आहे. नेपाळ हा बघा आपल्या शेजारी. नेपाळमध्ये उसळलेल्या परिस्थितीचे पडसाद आता भारतात सुद्धा उमटले. भारतातली अनेक म्हणजे जे नेते मंडळी आहेत या नेत्यांनी काही त्यातल्या काही नेत्यांनी याबाबत अगदी स्पष्ट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील एक सूचक आणि तितकंच खोचक असं एक ट्विट केलं होतं बघा. त्यामध्ये त्यांनी नेपाळसारखी परिस्थिती जर भारतात देखील उद्भवू शकते असं अप्रत्यक्षरित्या त्यांनी ते सूचित केलेलं होतं. अर्थातच त्यावर सुद्धा आपल्या राजकारणामध्ये प्रतिक्रिया उमटल्या. पण आता अभिनेते किरण माने यांच्या प्रतिक्रियेनं मोठी खळबळ उडवून दिली. किरण माने बघा, त्यांच्या वक्तव्याची आणि त्यांच्या ट्विटची नेहमी चर्चा असते. ते नेहमीच चालू घडामोडीवर सोशल मीडियावर पण अगदी रोखठोकपणे खुलपणे भाष्य करीत असतात. त्यांच्या राजकीय, सामाजिक अशा प्रकारच्या ज्या पोस्ट आहेत त्या कधी कधी वादाच्या सुद्धा ठरतात. अशातच आता किरण माने मोदी यांच्यावर टीका करताना सुद्धा दिसू लागले आहेत. त्यांच्या एका पोस्टमुळं एका वादाला नव्यानं सुरुवात झाली आहे. अभिनेता किरण माने यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, भक्त डुक्कर पिलावळीनो, भक्त डुक्कर पिलावळीनो नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नॉट. अर्थातच त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, पण तरी सुद्धा भारतातले हे रंगा बिल्ला कोण आणि अनाजी पंत कोण हे कळायचं काही कोणाला राहिलेलं नाही. त्यांची ही पोस्ट भाजपाला अजिबात सहन झालेली नाही आणि त्यांनी या पोस्ट विरोधात तक्रार देखील केली आहे.
किरण माने यांनी या पोस्टमधून नेपाळप्रमाणे भारतात परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी प्रवृत्त केल्याचा आरोप या भाजपाकडून करण्यात आला. ही भारताच्या लोकशाही विरोधात उठाव करण्यासाठी प्रवृत्ती करणारी ही पोस्ट आहे असं अखिल भारतीय विद्या विद्यार्थी परिषदेचा आरोप आहे. किरण माने यांच्या पोस्टबाबत भाजपाकडून आक्रमक भूमिका घेतली जात आहे. त्यामुळं या पोस्टवरून राजकीय पटलावर काय प्रतिक्रिया उमटतात हे आता पाहावं लागेल. ही एक पोस्ट भाजपाच्या मात्र खूप जिव्हारी लागल्याचं दिसत आहे. भक्त डुक्कर पिलावळी, रंगा बिल्ला आणि अनाजीपंत असं त्यांनी संबोधलेलं आहे. त्यामुळं त्यांची ही पोस्ट अधिक चर्चेची आणि तितकीच वादाची सुद्धा ठरू लागलेली आहे. याचे पडसाद आता नेमके कशा स्वरूपानं उमटतात हे सुद्धा पाहण्यासारखं असेल. पाहूया आपणही. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.